प्रांजल खेवलकर यांना जामीन मिळाला आणि आता जामीन मिळून ते बाहेर आलेले आहेत. अशा वेळेस पोलिसांच्या माध्यमातून त्या ठिकाणी चार्जशीट दाखल करण्यात आलेला आहे आणि या चार्जशीटमध्ये स्पष्ट नमूद आहे की प्रांजल खेवलकरांनी कुठल्याही प्रकारचं ड्रग्ज सेवन केलेलं नाही किंवा त्यांनी बाळगलेलं नाही. याचा अर्थ असा आहे की ड्रग पार्टीच्या संदर्भामध्ये जे काही पोलिसांनी या ठिकाणी वातावरण निर्माण केलं होतं ते चुकीचं आहे. कारण मी प पूर्वीपासून मी म्हणत होतो की पोलीस जे करत आहेत त्यांनी या संदर्भामध्ये एक पहिल्यांदा सांगितलं की हे रेव पार्टी आहे, पाच सात जणांमध्ये रेव पार्टी होऊ शकत नाही. नंतर म्हणाले की रेव पार्टी नाही. मधल्या काळात म्हणाले की प्रांजल खेवलकरांना पहिल्या नंबरचा आरोपी यासाठी केलं की त्यांच्यावर अनेक गुन्हे दाखल आहे. नंतर पोलीस म्हणाले की ही प्रिंटिंग मिस्टेक आहे. मधल्या कालखंडामध्ये त्यांनी सांगितलं की ड्रेवन ड्रग्ज सेवन केलं किंवा त्यांनी बाळगलं असावं असा संशय आहे, परंतु आता हे त्याच्यामध्ये ते प्रकार दिसत नाही आहे आणि त्यामुळे या ठिकाणी आता पोलिसांनी स्वतः याच्यामध्ये अहवाल सादर केल्यामुळे आता न्यायालय जो निर्णय देईल तो देईल, परंतु प्राथमिक स्वरूपामध्ये तरी याच्यामध्ये काही तथ्य नाही असं आढळून आलेलं आहे.